लायन्स क्लब ऑफ नाशिक रॉयल्स यांचा पदग्रहण सोहळा आणि शपथविधी सोहळा जल्लोषात संपन्न झाला. याप्रसंगी अध्यक्षपदी प्रशांत कोतकर यांची सार्थ निवड करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार सीमाताई हिरे आणि माजी प्रांतपाल राजेशजी कोठावदे उपस्थित होते. या कार्यक्रमाला खास पुण्याहून राजेशजी अग्रवाल आणि रवी गोल्हार सर उपस्थित होते. कार्यक्रमात लायन्स क्लब हा कशा प्रकारे कार्य करतो आणि गरजू लोकांना तसेच विद्यार्थ्यांना आणि अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, अशा ठिकाणी मदत करतो, याबाबत संपूर्ण माहिती ही राजेशजी अग्रवाल यांनी दिली.
नाशिक रॉयल याचा आज इन्स्टॉलेशन होता. आपण बघितलं असेल, आजच्या पहिल्याच दिवशी एवढे चांगले अ, सामाजिक कार्य या क्लबने केलेले आहेत आणि खूप गरीब जरूरतमंद लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. या निमित्ताने लायन्स इंटरनॅशनल जे दोनशे दहा देशात सेवा कार्य करतो, या संस्थेचं कार्य लोकांपर्यंत पोहोचण्या पोहोचवण्याचं काम लायन प्रशांतजी आणि त्यांची टीम करणार आहेत आणि त्यांना मार्गदर्शन दे मार्गदर्शन देण्यासाठी लायन राजेश कोठावदे जे आहेत, त्या सगळ्या नवीन सदस्यांना मी शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमात पाच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या गेल्या. यात दहा सायकलींचं वाटप केलं गेलं. गरजू लोकांना ब्लँकेट, पिलो कवर हे आश्रमास दिले गेले आणि धान्य हे अनाथ आश्रमास दिले गेले. तसेच काही मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते. सतीश अलई, राज व्यास, राजेशजी कोठावदे, भूषणजी महाजन, प्रवीणजी जयकृष्णा, हितेश पवार, क्लबचे संस्थापक मनीषजी आहिरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रशांत कोतकर यांना अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर सेक्रेटरी म्हणून सागरजी कोठावदे आणि ट्रेझरर म्हणून शुभम अमृतकर यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला राजेशजी कोठावदे यांनी संबोधित केलं आणि लायन्स क्लब कशाप्रकारे लोकांपर्यंत पोहोचून गरजू लोकांना मदत करते आणि लायन्स क्लबचे महत्त्व त्यांनी पटवून दिलंय.
पदग्रहण सोहळा इथे आयोजित केला होता. या कार्यक्रमास खास करून व्ही डी जी वन राजेशजी अग्रवाल तसेच अ, डायरेक्टर रवीजी गोलार इथे उपस्थित राहिले. ते खास करून पुण्याहून इथे आले होते. त्याचबरोबर आमच्या क्लबचे प्राईड, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक राजेशजी कोठावदे यांनी इथे आज आज इथे उपस्थिती दिली. या सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. खरं तर लायन्स ही एक अशी संस्था आहे की जी लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या गरजेसाठी काम करते. अशा संस्थेचं अध्यक्षपद या सर्वांच्या वतीने मला मिळालं, त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भविष्यातही जिथे जिथे गरज पडेल त्या त्या ठिकाणी लायन्स क्लब हा लोकांच्या पाठीशी उभा राहील, अशी ग्वाही राजेशजी अग्रवाल यांनी दिली आहे.
रॉयलचा सहावा पदग्रहण समारंभ. या पदग्रहण समारंभी नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्त झालेले आहेत प्रशांतजी कोतकर, सेक्रेटरी सागर कोठावदे, ट्रेझरर शुभम अमृतकार यांना शपथ देण्यासाठी खास पुण्याहून आलेले राजेशजी अग्रवाल, आमचे उपप्रांतपाल आणि रवीजी गोलार, कॅबिनेट सेक्रेटरी यांच्या उपस्थित व भरगच्च सर्व नाशिकमधल्या लायन मेंबरच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या नवीन टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या कार्यक्रमात प्रतीक्षा खैरनार या कन्येनं हायड्रोजनवर चालणारी कार हा प्रयोग करून तो यशस्वी करून दाखवला.
तिचा विशेष सन्मान हा मोदी साहेबांनी दहा मिनिटे तिला वेळ दिला. तिचा विशेष सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष करून समाधान सोनवणे, मोनाली अमृतकर, राहुलजी वेडणे, अनिल जामृतकर, रामभाऊ निकम, प्रतिभा वाणी, विवेक वाणी, शुभम अमृतकर, जगदीश नाना कोठावदे, अजय ततार यांनी विशेष मेहनत घेतली. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.